Vasai Virar परिसरात मागील 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. तर गेल्या 24 तासात वसई विरार परिसरात 599 मिलीमीटर इतका पाऊस पडलाय. तर 1 जून पासून आतापर्यंत 4438 मिलीमीटर इतका पाऊस पडलाय. सततच्या पडणाऱ्या पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचले. पाणी साठल्याची दृश्य आहे गिरीज परिसरातल्या बदामी स्टॉपजवळ. बदामी स्टॉपजवळ मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं असून इकडे वाहनांची ये जा देखील कमी झालेली आहे. त्यामुळे शाळेतली आणि कॉलेजची मुलं यांना पायपीट करत घरी जावं लागतंय. तर दुसरीकडे अनेक सखल भाग असतील त्या भागात देखील पाणी पडलेलं आहे. तर गासा रोड आज देखील पाण्याखाली असल्याचं सांगण्यात येते. विरार पश्चिमेच्या युनिटेक परिसरात 40 इमारती पाण्याखाली आहेत. युनिटेक कॉम्प्लेक्समधील 1 ते 37 नंबरच्या सर्व सोसायटीमधील इमारतीच्या तळमजल्यात गुडघाभर पाणी साचलं आहे. पूर्ण परिसर जलमय झाला असून युनिटेक कॉम्प्लेक्सला अक्षरशः तलावाचं स्वरूप आले. रात्री पासून पडणाऱ्या पावसाने विरार पश्चिम युनिटेकच्या 35 ते 40 सोसायट्यांमध्ये अक्षरशः तलावाचं स्वरूप आलेलं आहे. महापालिकेने सक्शन पंपाने पाणी काढण्याचं काम सुरू आहे. सेंट झेवियर शाळेलाही पाण्याने वेढा घातलेला आहे. त्यामुळे अनेक भागात पाणी साचलेलं आहे. प्रशासनाने देखील सांगितलं आहे, आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा, कारण पुढचे 4 दिवस म्हणजे 20 तारीखपर्यंत मुसळधार पाऊस पडणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळे आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा. अद्यापही कुठेही जीवितहानी किंवा मोठी दुर्घटना घडलेली नाही.
मी सध्या युनिटेक पार्क बिल्डिंग नंबर 37 सूर्या वेस्ट एंडमध्ये ग्राउंड फ्लोअरला राहतो. मागील 3 दिवसापासून पावसाचा जोर एवढा आहे की सुरुवातीला थोडं थोडं पाणी येत होतं म्हणून काही वाटलं नाही आहे, चला. नंतर 15 ऑगस्टच्या रात्री अक्षरशः गुडघा इतकं पाणी माझ्या घरामध्ये भरलेलं आहे. आज जर माझ्या घरात जाऊन बघितलं तर टीव्हीचा जो खालचा सोफा आणि बेड वगैरे अख्खा पाण्याखाली आहे. माझे संपूर्ण शोकेस पूर्ण खराब झालेला आहे. संपूर्ण याच्यामध्ये कपड्यामध्ये, बेडमध्ये अक्षरशः पाणी झालं आणि आज रात्रभर आम्हाला वर टेरेसवर जाऊन राहावं लागलं आहे. सकाळी पण येऊन बघतो तीच परिस्थिती, जवळजवळ 3 दिवसापासून हेच परिस्थिती आहे. खाण्याचे पिण्याचे सगळे वांदे आहेत. काय करणार महानगरपालिका? कृपया महानगरपालिका आता गेली आता कित्येक वर्ष इथे हा प्रॉब्लेम चालू आहे. आज हा सखोल भाग आहे, तर महानगरपालिकेने त्याच्यावर काहीतरी असा काही उपाय करायला पाहिजे जेणेकरून हे जे रस्त्याची किंवा गटाराची रुंदी वगैरे करून जे ग्राउंड फ्लोअरला राहतात त्याला थोडासा दिलासा मिळेल. आज 3-4 दिवस एक सामान्य माणूस या ग्राउंड फ्लोअरला राहतो आहे तर त्याला काय हाल होतात. 3 दिवसापासून लहान मुलं, बायका, मुलं वॉशरूमला जायला प्रॉब्लेम आहे व अंघोळीला प्रॉब्लेम आहे आणि प्लस जेवायची पण प्रॉब्लेम आहे. रात्रभर थंडीमध्ये कुडकुडत चादर घेऊन अंगावर असं झोपावं लागते कुठेतरी, असे दिवस काढत आहे.
माझं नाव योगेश खैरे. मी सेंट झेवियर स्कूलच्या बाजूला राहतो यशवंत पार्कमध्ये गेले 20-25 वर्ष.
परंतु आज 10-15 वर्ष आम्हाला इतका त्रास होतोय की गुडघाभरापेक्षाही जास्त पाणी आहे. प्रत्येक डेव्हलपर आपल्या मर्जीने उंची वाढवतो आणि ते सखल भागात ते पाणी वाहून येते. तर नगरपालिकेला एवढीच विनंती आहे की कोणी डेव्हलपर, बिल्डर असेल त्यांना एक समान लेवल सांगा बिल्डिंगची, की जेणेकरून त्याचा सगळ्या पाण्याचा निचरा होईल आणि रोज झाडूवाले आणि कचरा उचलणाऱ्या गाड्या यायला पाहिजे. त्याच्यामुळे जास्त प्रॉब्लेम आहे.